आज अर्थाने भिवंडी लोकसभेच्या रणसंग्रामातला महत्त्वाचा दिवस. जिजाऊचे उमेदवार निलेश सांबरे उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि असंख्य जनसमुदाय ह्या चा साक्षीदार होणार आहे.
खरं तर राजकारणातल्या राजकीय नेत्यांच्या दृष्टीनं हा अर्ज भरण्याचा दिवस असेल, पण ज्यांनी ज्यांनी निलेश भगवान सांबरे या व्यक्तिमत्वावर नितांत प्रेम केलं आहे, जिजाऊनं उभं केलेल्या 15 वर्षाच्या कार्यावर निस्सीम श्रद्धा दाखवली आहे, त्या सगळ्यांसाठी आजची 30 एप्रिल 2024ची ही तारीख केवळ उमेदवारीचा अर्ज भरण्याची तारीख नाही आहे, तर आजच्या दिवसापासनं या भिवंडी लोकसभेमध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीचा आणि जगणाऱ्या वर्तमान काळातील पिढीच्या दिवाळीच्या सणाचा उत्सव सुरू झाला आहे, हे मात्र निश्चित. एक सांगावं लागेल की या दिवाळीची सुरुवात 30 एप्रिलपासनं झाली आणि फटाक्यांची आतिषबाजी येणाऱ्या 4 जून 2024 रोजी झाल्याशिवाय राहणार नाही आणि ती आतषबाजी विजयाच्या जल्लोषासकट केली जावी यासाठी हा जनसैलाब उसळलेला पाहायला मिळतो. खरं तर आज उमेदवारी अर्ज भरताना गेली 15 वर्ष ज्यांनी राजकारणाची नीती बदलावी, समाजकारण करणाऱ्या माणसानं राजकारणामध्ये शिरकाव करावा, लोककल्याणकारी विचाराचा खऱ्या अर्थानं विचारधारा आत्मसात करणाऱ्या माणसानं लोकांचं नेतृत्व करावं, तर राजकारणाला बाहेर ठेवून समाजकारणाची गंगा या राजकारणाच्या या सगळ्या गलिच्छ वातावरणामध्ये कुठेतरी ती वाहिली जावी आणि या सगळ्या गोष्टींच्या पालखी वाहण्याचं काम माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून झालं आणि त्यांच्याच या लोककल्याणकारी पालखीचे भोई होण्याकरता या शहापूरमधून आज हजारोंचा जनसमुदाय तिथे चालला आहे. पण एक गोष्ट सांगतो तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, शहापूरला उसळलेला हा जनसमुदाय, शहापूरला उसळलेली ही अलोट गर्दी, ये तो सिर्फ झांकी है, देखना है तो भिवंडी आके देखो, पूरा पिक्चर वहाँ बाकी है. आणि निश्चित उमेदवारी अर्ज भरताना लाखोंच्या गर्दीमध्ये भरलेला फॉर्म ही निलेश सांबरे साहेबांच्या विजयाची नांदी आहे, साहेबांच्या खासदार होण्याची नांदी आहे. नव्हे नव्हे तर भिवंडी लोकसभेतल्या शेवटच्या तळागाळातील सर्वसामान्य कुटुंबातील प्रत्येक माणसाला आपलं काम करून घेणाऱ्या माणसाला, काम करून देणाऱ्या माणसाला ही संधी देण्याची खऱ्या अर्थानं यावेळेला सुवर्ण संधी आपल्याकडे आलेली आहे. याचा निश्चित फायदा असेल. आजचा दिवस हा आमच्या विजयाचा दिवस, इथून सुरुवात झाली आहे. आता मात्र बाकीच्यांनी आपल्या पराभवाचे दिवस गिनवायला सुरुवात करावी एवढी विनंती.
जिजाऊ संघटनेचा निलेश साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? जिजाऊ संघटनेचा.
ओके, चला.